नमस्कार, तुमचं B.Pharm झालंय का किंवा तुमचा D.Pharm झालंय? विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर B.Pharm झालेलं असेल किंवा तुमचं D.Pharm झालेलं असेल तर तुमच्यासाठी अतिशय छान अशी सुवर्ण संधी आहे. आणि ही जर संधी तुम्ही आज डावलली, धुडकावून लावली, लक्षच दिलं नाही तर पुढचे चार ते पाच वर्ष अशी संधी मात्र तुम्हाला भेटणार नाही आणि पश्चातापाची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. नेमकं ही सुवर्ण संधी काय आहे आणि या संधीचा कसा फायदा उचलायचा आजच्या सेशनमध्ये आपण डिटेल बघणार आहे. सेशन व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं हे जे वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष मंत्रालय आहे, थोडक्यात काय की महाराष्ट्र शासनाची जी गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत या ठिकाणी ती काही भरती प्रक्रिया राबवत आहे. त्याच्यापैकी त्यांना काही D.Pharm B.Pharm झालेले लोक भरायचेत, भरपूर लोक भरायचेत, हे पण महत्वाचं आहे. नेमकं काय डायरेक्ट क्लिअर तुम्हाला सांगतो, त्यांना औषध निर्माता म्हणजेच थोडक्यात काय फार्मासिस्ट भरायचेत. बघा बरं का, त्यांना तब्बल दोनशे सात लोक भरायचेत. विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जर तुम्ही नोकरी करायची म्हटलं तर आता जागा फार कमी राहिलेल्या आहेत. नोटिफिकेशन पाहिले चाळीस पन्नासच्या वर जागा असत नाहीत. अगदी तुम्ही आपल्याकडे एफ डी ए साठी बॅचला जॉईन असाल तिथं सुद्धा एवढ्या जागा नव्हत्यात. एवढ्या जागा इथं तुमच्यासाठी आहेत. प्रॉपर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर हंड्रेड पर्सेंट पोस्ट तुम्हाला एक भेटणार. बाकीच्या दोनशे सहा लोकांचं काय आपल्याला घेणं देणं नाही, एक पोस्ट मिळवायची. आणि ही पोस्ट काय मिळवायची, सगळ्यात महत्त्वाचं, उगाचच मला समाजसेवा करायची वगैरे भानगडी नाही, मला पेमेंट पण पाहिजे ना, पोट भरायचंय, तर सगळ्यात चांगलं पेमेंट पण आहे. जर तुम्ही पाहिलं एकोणतीस दोनशे म्हणजे एस टेनचं पेमेंट आहे. तुम्हाला डायरेक्ट सांगतो सगळं कॅल्क्युलेट करून साधारणतः अठ्ठावन्न हजार सातशे पहिला महिना भरला की तुमच्या अकाउंटला येतील. मग म्हणजे सगळं टी ए डी एस सगळं काउंट करून मी तुम्हाला सांगतोय. चांगली सॅलरी आहे, तुम्हाला मेडिकल टाकायचं, इन्व्हेस्टमेंट एवढी करायची, सगळ्या भानगडी आहेत. इथं मात्र काही नाही, शंभर अटेम्प्ट करून यायचंय, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, एक एकदाच exam, direct final selection. Detail पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. काय शिकलो बरं आपण, त्यांना फार्मासिस्ट भरायचेत, याच्यासाठी फक्त D.Pharm आणि बी फार्मचेच विद्यार्थी लागतात. भरपूर मोठी ॲडव्हर्टाईज आहे, मी फक्त फार्मसीच्या लोकांचा आज इथे सांगतोय, बाकीचा सेपरेट व्हिडिओ देईल. दोनशे सात लोक भरायचेत, two zero seven, S ten payment आहे, चांगलं सॅलरी आहे, अठ्ठावन्न हजार सातशेच्या आसपास जाते. बरं आता ठरलंय मला हे पोस्ट मिळवायची, दोनशे सहा लोकांचं मला घेणं नाही, एक मिळवायची, तर काय करायचं डिटेल सांगतो. त्याआधी बघा याच्यासाठी काय अभ्यास करावा लागणार आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचा सिलेबस आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. डिटेल तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात कळणारच आहे. हे सगळा सिलेबसचा अभ्यास तुमचा या बॅचमध्ये होईल. दोनशे सात पदांसाठी जो फार्मासिस्ट त्यांना भरायचं गटकचं पोस्ट आहे, सगळा सिलेबस जो आहे सगळा अभ्यास तुमचा यामध्ये होईल. बाहेरचं काही करायची गरज नाही. त्याची टेस्ट सिरीज असेल, त्याच्या नोट्स असतील, प्रत्येक टॉपिकवर डिटेल व्हिडिओ तुम्हाला तिथं लाईव्ह भेटेल. प्रत्येक लाईव्ह सेशन तुम्ही अटेंड करू शकता. अटेंड केलं काय किंवा नाही केलं काय ते रेकॉर्ड देखील होईल, परत परत तुम्ही पाहू शकता. शेवट एम सी क्यू सॉल्विंग असेल, पी वाय क्यूज असेल, म्हणजे सगळंच थोडक्यात तिथं आहे. तुम्हाला बाहेरचं काही करायचं नाही. ऑलरेडी मला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही जर फार्मसी असाल आणि तुम्ही जर एफ डी एची एक्झाम दिली असेल तर हंड्रेड पर्सेंट महाराष्ट्रामध्ये तुम्ही आपल्यालाच कनेक्ट असाल आणि जो रिझल्ट येईल तो सुद्धा तुम्हाला, त्याच्यासाठी आपण भांडतोय एफ डी ए साठी, कारण अजून रिझल्ट लावत नाही येते. ती एक्झाम टी सी एसने घेतली होती, ही एक्झाम टी सी एस घेणार आहे. मी गॅरंटी देतो पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये रिझल्ट लागेल. रिझल्टमध्ये पण तुमचे पहिले जे टॉपर कॅन्डिडेट आहे, माझा शब्द हे रेकॉर्डेड सांगतो, आपल्याच कॅन्डिडेट असणार आहे. पहिले टॉपर दोन तीन विद्यार्थी तरी खूप असतील आता नाही, पण पहिले तीन चार विद्यार्थी तर आपलेच असतील. एक्स वाय झेड कॅन्डिडेट आहे जो आपल्याच बॅचला होता. आता समजा हे सगळं आहे, तुम्ही जॉईन कसं करणार, तर तुमचा आयफोन असेल किंवा अँड्रॉइड असेल, ॲप डाउनलोड करा PDK Academy किंवा या नंबरला कॉल करा. या बॅचमध्ये माझ्यासोबत मी एकटाच नाहीये, माझ्यासोबत बाकीचा स्टाफ देखील आहे, तो सुद्धा तुम्हाला अभ्यासामध्ये मदत करणार आहे. प्रत्येक टॉपिकवर ते तुमच्यासोबत लाईव्ह कनेक्टेड असतील. विद्यार्थी मित्रांनो, ठरलंय माझा अभ्यास करायचा आहे, फार्मसिस्ट मला व्हायचं, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये व्हायचं, याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागतं ऑलरेडी सांगितलं, ओरडू ओरडू सांगितलंय की तुम्ही D.Pharm झाले तरी चालेल, तुम्ही B.Pharm झाले तरी चालेल. पण आणखी एक अट आहे, ते म्हणजे आता तुम्ही एक्झाम द्या, पण शेवटी जर तुमचं सिलेक्शन झालं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ते बोलवतील, त्यावेळेस मात्र तुम्हाला जे तुमचं लायसन्स असतं, रजिस्ट्रेशन असतं, ते तुम्हाला द्यावे लागेल. म्हणजे थोडक्यात आज तुम्ही D.Pharm आहेत, B.Pharm आहेत, तुमच्याकडे काय लायसन्स नाही, रजिस्ट्रेशन नाहीये, काळजी करायची गरज नाही. तुम्ही आज रजिस्ट्रेशन करा, अजून एक्झाम व्हायची, अभ्यास करायचा, एक्झाम व्हायची, त्याचा रिझल्ट लागायचा, त्याच्यानंतर लिस्ट लावतील आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं. चार पाच महिन्याचा कालावधी आहे, तोपर्यंत हे काढून ठेवा. लगेच आजच पाहिजे का, तर अजिबात नाही. ही क्वेरी व्यवस्थित व्यवस्थित समजून घ्या. पुढे बघूया आपण. आता समजा सर मला अभ्यास करायचा आहे, पण नेमकं एक्झाम कोण घेणार? हंड्रेड पर्सेंट जसं F D A T C एसने घेतली त्याच पद्धतीने ही एक्झाम सुद्धा हंड्रेड पर्सेंट टी सी एसच घेणार आहे. एक प्रश्न ते विचारतील, त्याला चार पर्याय देतील, एकदा क्लिक करायचंय, बरोबर आहे, दोन क्लिक काय होत नाही, काळजी करायची गरज नाही. No, there is no negative marking, म्हणजे शंभर प्रश्न ते विचारणार, पुढे सांगतो मी, तर तिथं निगेटिव्ह मार्किंग नाही, त्याच्यामुळं सगळेच्या सगळे अटेम्प्ट करायचे. एक ट्विस्ट आहे बरं का इथे, काय ट्विस्ट आहे बघूया. ही जी एक्झाम आहे ना, एकच एक्झाम डायरेक्ट फायनल सिलेक्शन. ही जी एक्झाम कशी असणार ते तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, कॉम्प्युटरवर नव्वद मिनिटाचा टाइम लावून देतील, शंभर प्रश्न विचारतील, डायरेक्ट विचारणार नाही, कसं ते पुढे सांगतो. नव्वद मिनिटात मिनिटाचा टाइम आहे, दीड तास आहे, शंभर प्रश्न आहे. हे शंभर प्रश्न कसे असतील, पंधरा प्रश्न मराठीचे असतील, पंधरा प्रश्न इंग्रजीचे असतील, पंधरा प्रश्न जी केचे आणि पंधरा प्रश्न लॉजिकल ॲबिलिटी, लॉजिकल रिझनिंगचे, म्हणजे तीस आहे दोन्ही मिळून, म्हणजे पंधरा पंधरा तीस आणि तीस साठ प्रश्न या घटकावर आहे, ज्याला आपण नॉन टेक्निकल म्हणतो, आठवतं बॅचमध्ये सांगितलं. याच्या व्यतिरिक्त टेक्निकल पार्ट देखील आहे, जो डी फार्मसीचा आहे, काही घटक बी फार्मसीचा आहे, ह्या टेक्निकल पार्ट देखील याच्यामध्ये आहे. याचे चाळीस प्रश्न ते विचारतील, म्हणजे थोडक्यात काय, साठ प्रश्न नॉन टेकचे एकशे वीस मार्कांसाठी, चाळीस प्रश्न ऐंशी मार्क, फक्त तुमचं फार्मसीचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे, म्हणजे शंभर प्रश्न दोनशे मार्क नव्वद मिनिटं, कळलं इथपर्यंत आहे. There is no negative marking.
T C S exam घेतीये, पण पण याच्यामध्ये एक ट्विस्ट त्यांनी केलाय. एफ डी मध्ये आठवतं तुम्हाला, भरपूर अकॅडमीला कॉल येतात की सर रिझल्ट का लागत नाहीये. त्याचं कारण म्हणजे नंदुरबार नंदुरबारमध्ये काही विद्यार्थ्यांनी घोळ घातलाय. याच्यासाठी एफ डी एचे तिथले जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्यावर केस दाखल केली होती, त्यांना अटक केलेली आहे आणि विचारपूस चालू आहे. का बरं? कारण त्यांना असा संशय आहे का हे जे टॉपर कॅन्डिडेट आता इथं आलेत काही, यांना असं दिसतंय की यांना चांगले मार्क पण पडले, चार कॅन्डिडेट आहेत यांना चांगले मार्क पडलेत आणि यांनी ह्या महा बहादरांनी शेवटच्या तीन चार मिनिटांमध्ये एकदम एवढं सगळं सोडवलंच कसं, म्हणजे तीन चार मिनिटच बसले आणि काटा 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 क्लिक केले आणि चांगले मार्क कसे पडले, याची विचारपूस चालू आहे. तिथला प्रिन्सिपल्सवर सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. टी सी एस एक्झाम घेते, याच्यासाठी ते काय शिकलेत, आता तुम्हाला नव्वद मिनिटं शंभर प्रश्न ते कसे देणार, पाच भागामध्ये देणार. एकदा तुम्ही परीक्षेला बसले का अठरा मिनिटाचा काउंटडाऊन लागणार, फक्त वीसच प्रश्न तुम्हाला दिसणार, पुढचे दिसणारच नाही. मराठीचे तीन दिसणार, इंग्रजीचे तीन दिसणार, जी के आणि लॉजिकलचे सहाच दिसणार आणि तुमचे फार्मसीच्या रिलेटेड आठच दिसणार. म्हणजे अठरा मिनिटामध्ये वीसच प्रश्न सोडवा. एकदा अठरा मिनिटं संपले का इथं मात्र तुम्ही काहीच नाही करू शकत, एवढे क्लिक करून गच बसून घ्यायचं. पुढचे अठरा मिनिटं पुढच्या टप्प्यात सेम, पुढच्या टप्प्यात सेम, अशा पद्धतीने तुम्हाला पाच टप्प्यामध्ये प्रश्न भेटतात. अतिशय छान आहे. तुम्हाला बॅचमध्ये अशाच पद्धतीची प्रॅक्टिस आम्ही करून घेणार आहे, काळजी करायची गरज नाहीये. क्लिअर तुम्हाला सिलेबस क्लिअर झाला, एक्झाम कोण घेते क्लिअर झालं. आता मला फॉर्म भरायचा आहे तर नेमकं कधीपासून, तर आजपासून. आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस, तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, फुकट नाही. तब्बल एक हजार रुपये टी सी एस घेतंय खुला प्रवर्ग. जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असेल तर नऊशे रुपये तुम्हाला फॉर्म फी आहे, नॉन रिफंडेबल आहे. आता समजा मला फॉर्म भरायचा तर कुठं भरणार, तर ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामला पण टाकलेली आहे. जस्ट या लिंकवर तुम्ही जर असं क्लिक केलं तर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होते. ही जी, अं, यांची जी वेबसाईट आहे याच्यावरती तुम्ही फॉर्म भरू शकता, काळजी करायची गरज नाही. तुम्हाला ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. डन आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. चलो नेक्स्ट बघा, पुढे पण व्यवस्थित बघून घेऊया नेमकं काय आहे ते. तर, अं, याच्यासाठी वयोमर्यादा आहे, म्हणजे तुम्ही साठ वर्षाचे ना आता तुम्हाला अभ्यास करायचा असं काही नाहीये. जनरली तुम्ही बसणार आहे, पण तरी सांगतो, खुला प्रवर्ग असेल, ओपनमध्ये असाल तर अडतीस वर्ष आणि कमीत कमी बी D.Pharm, B.Pharm झालं म्हणजे अठरा तुम्ही क्रॉसच केलंय तर अडतीस वर्षापर्यंत अठरा ते अडतीस तुम्ही फॉर्म भरू शकता. S C S T N T V J वगैरे असेल, ओबीसी असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत भरू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही स्वातंत्र्य सैनिक आहात, अनाथ आहात तर तुम्हाला आणखी, अ, रिलॅक्सेशन तिथे दिलेलं आहे, काळजी करायची गरज नाही. या व्यतिरिक्त सेशन आवडलं असेल तर महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ज्याच्यामुळे मोटिवेशन भेटतं, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला काही डाऊट असतील तर या नंबरला कॉल करू शकता, तुम्हाला ऑलरेडी इथं नंबर दिसतोय, किंवा चॅट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट टाईप करा, मी तुम्हाला, अ, तिथल्या तिथं आन्सर देईल. चला भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you, bye bye.